नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची आणि ब्रेकिंग न्यूज मी तुम्हाला शेअर करतोय. महाराष्ट्र सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर एक नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे आणि या नवीन नोटिफिकेशनमुळे B M S, B H M S, B U M एसचा जो दुसरा राऊंड लागलेला होता तो परत एकदा रिवाईज पब्लिश होणार आहे. या संदर्भामध्ये ही सूचना आहे. नेमकी सूचना काय आहे ते थोडक्यात सांगतो. Revise provisional selection list only for B M S, B H M S, B U M S courses C A P round two will be publish soon, will will be publish publish soon अशा पद्धतीची सूचना आहे. खरं म्हणजे आपल्याला प्रोविजनल सिलेक्शन लिस्ट ही ऑलरेडी आलेली होती, परंतु अशा पद्धतीची रिवाईज नोटीस ही सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर का आली याचं उत्तर खरं तर अजून आपल्याला उपलब्ध होत नाही आहे. तरी पण एक अंदाज मी जे सांगू शकतो, तर मुळामध्ये जेवढेही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, मग ते एम बी बी एसचे असतील, बी डी एसचे असतील, बी एम एसचे असतील, तर या सगळ्या कॉलेजवाल्यांनी जे तर कॅटेगरीच्या मुलांची फुल फीसप्रमाणे एक तर मागणी करतायत, दुसरं काही कॉलेजेसनी ॲडमिशन न करून घेण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे, कारण त्यांची काही थकीत रक्कम शासनाकडनं त्यांना येणं बाकी आहे. असे वेगवेगळे कारणं काहीतरी असू शकतील. तर याला काहीतरी तोडगा काढायचा असेल किंवा याचा तोडगा काढण्यासाठी जे तर कदाचित हा राऊंड परत एकदा रिवाईज पब्लिश होऊ शकतो. हा पहिला भाग. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे असंही होऊ शकतं की ही जी लिस्ट पब्लिश झाली याच्यात टेक्निकली काही इश्यू असेल किंवा जसं त्यांना अपेक्षित आहे त्याप्रमाणे ही लिस्ट पब्लिश न होता याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील किंवा सॉफ्टवेअरमध्ये काही एरर आलं ज्यामुळं काही लिस्टमध्ये इश्यू आलेले असतील, तर त्या केस तशा कारणामुळे कदाचित ही लिस्ट हे परत एकदा रिवाईज पब्लिश होऊ शकते. जर आपण ह्या ऑफिशियल पोर्टलवरच्या या सूचनेला क्लिक केलं तर त्यावर कुठलाही म्हणजे ती ओपन होत नाही, फक्त एक लाईन आहे, revise provisional selection list will be publish soon अशा पद्धतीची सूचना आहे B M S, B H M S, B U M एसच्या कॅप राऊंड टूच्या संदर्भात. मग आता जे विद्यार्थी ऑलरेडी कुठल्या तरी कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी गेलेले असतील किंवा काही विद्यार्थी पहिल्या राऊंडला ॲडमिशन भेटलो तर तिथं घेऊन ठेवलेलं ॲडमिशन काढायला गेलेले असतील, तर अशा मुलांनी काय करायचं आहे हा फार मोठा प्रश्न विद्यार्थी व पालकांच्या समोर आता उभा राहिलेला असेल. तर याच्यामध्ये तुम्हाला एकच पर्याय आहे, तुम्ही सध्या जैसे ते स्थितीमध्ये थांबा. कुठे कॉलेजला डॉक्युमेंट काढायला गेलेले असतील तर तेही सध्या काढू नका, किंवा कुणाला अपग्रेड झालेलं आहे कॉलेज किंवा फ्रेश अलॉटमेंट झाली आहे तर तुम्ही तिथं पण ॲडमिशनसाठी लगेचच निघण्याचा प्रयत्न करू नका, कारण जोपर्यंत रिवाईज सिलेक्शन लिस्ट आपल्याला उपलब्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला हे कळणार नाही की आपण नेमकं जायचं कुठे किंवा आपलं कॉलेज कोणतं असणार आहे. टेक्निकली काही एरर असेल तर कॉलेज बदलू पण शकतात. जेव्हा तुम्ही आता ऑलरेडी चॉईस फिलिंग केलेली होती, आता एक्स वाय झेड कॉलेज मिळालं आणि जर रिवाईज लिस्टमध्ये तुम्हाला दुसरं कॉलेज मिळालं तर तुमची अडचण होऊ शकते. दुसरं असं की आज तसं मला वाटतं सॅटर्डे आहे, त्यामुळं पहिला सॅटर्डे मला वाटतं आज, त्यामुळं कदाचित बँक बंद असेल, सुरू असेल, पण तरीही सध्या डी डी काढाय काढायला तुम्ही गेले असाल तर तुम्ही थोडंसं थांबा, सिलेक्शन लिस्ट परत एकदा रिवाईज येऊ द्या, मग तिथे जे तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल त्याच्या रिक्वायरमेंटप्रमाणे डी डी काढून मग तुम्ही फर्दर प्रोसेसला पुढं सामोरं गेलं पाहिजे. हा एक महत्त्वाचा सल्ला मी तुम्हाला या ठिकाणी देतो. तुर्तास नवीन रिवाईज सिलेक्शन लिस्ट ही कॅप राऊंड टूची येणार आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला परत एकदा वेट करावं लागेल. ऑलरेडी जी आलेली लिस्ट होती आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर, तर ती आता आपल्याला या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. इथं फक्त आपल्याला provisional selection list for M B B S B D S course C A P round two only, म्हणजे दुसऱ्या कॅप राऊंडची सिलेक्शन लिस्ट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. B M S B H M एसची जी सिलेक्शन लिस्ट आपल्याला काल या ठिकाणी उपलब्ध होती ती आता आपल्याला या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी मी शेअर करतोय. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. ज्या ठिकाणी ज्या स्थितीत तुम्ही आहे तिथं तुम्ही थांबा. ॲडमिशन विड्रॉ करायला गेले थोडंसं पेशन्स ठेवा, लगेच विड्रॉ करायची घाई करू नका. आउटस्टेशनला गेलेला असाल अडचण होऊ शकते, थांबायचं कुठं, काय करायचं कुठं, तर हे सगळे विषय जरी खरे असले तरीही तुम्हाला अजून कदाचित दुपारपर्यंत फ्रेश रिवाईज लिस्ट येईपर्यंत वाट पाहावी लागेल आणि मग त्यानुसार पुढच्या पावलं उचलावे लागतील. सो महत्त्वाचा विषय आपल्याला मी शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. नमस्कार.